या घटनेमध्ये विक्रम नावाचा जो मुलगा आहे त्याने आपल्या वडिलांसोबत काय केलेलं आहे ते पहा. ही घटना पाहिल्यानंतर अक्षरशः तुमचंही हृदय जे आहे ते पिळवटून जाईल. मग असं या घटनेमध्ये काय झालं ते आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आता या घटनेमध्ये विक्रमचे वडील जे होते त्यांचं वय झालं होतं. आता विक्रमच्या बाबांचं वय झाल्यामुळे ते भिंतीला धरून चालत होते आणि भिंतीला धरून ते चालायचे आणि तिथं जिथं जिथं भिंतीला हात लावत होते त्या ठिकाणचा भिंतीचा रंग पुसट व मळकट होत होता. परंतु विक्रमसोबत पुढे काय असं घडेल असं त्याला आयुष्यात कधी वाटलंही नसेल. मग या घटनेमध्ये असं काय झालेलं आहे आता आज आपण तेच बघणार आहोत. विक्रमच्या बाबांचं वय झाल्यामुळे ते भिंतीला धरत चालत होते आणि भिंतीचा रंग जो होता तो पुसट मळकट होत होता. मग विक्रमच्या बायकोने हे पाहिल्यानंतर अक्षरशः तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते आणि त्यानंतर त्या दिवशी विक्रमच्या बाबांचं डोकं खूप दुखत होतं, म्हणून कोण जाणे त्यांनी डोक्याला कोणते तरी तेल लावले होते. त्याच तेलकट हातांनी भिंतीला धरून चालल्याने हाताचे ठसे भिंतीवर उमटले होते. ते पाहून विक्रमच्या बायकोला चांगलाच राग आला आणि विक्रमची बायको विक्रमवर चांगलीच भडकली. मला पण काय झालं कुणास ठाऊक, मी तडक बाबांच्या रूममध्ये जाऊन म्हणलो, म्हणजे विक्रम असं म्हणाला, बाबा भिंतीला हात न लावता चाला ना जरा, तुमचे हात लागून त्या किती घाण होतात, असं विक्रम त्यांच्या वडिलांनाच बाबांनाच म्हणाला होता. आता विक्रमचा आवाज जरा उंच झाल्यासारखं विक्रमला वाटलं. ऐंशी वर्षाचे बाबा एखादा जर लहान मुलगा चूक झाली असताना जसा चेहरा करतो ना तसंच ते मान खाली करून गुपचूप बसले होते. म्हणजे विक्रम त्यांना असा बोलला होता, बाबा तुम्ही हात न लावता तुम्ही चाला, ती भिंत किती घाण होते, असं तो म्हणायचा. विक्रम बाहेर आल्यानंतर असं म्हणाला की छे, हे मी काय केले, मी असं नको म्हणायला होतं असं त्याला वाटलं. आणि त्यानंतर स्वाभिमानी बाबा तेव्हापासून मौन झाले. त्यांनी भिंतीला धरून चालणं सोडून दिलं. पुढे चार दिवसांनी ते असेच चालत असताना तोल जाऊन पडले. त्यांनी अंथरूणच धरले. पुढे दोन दिवसांनी त्यांचा मृत्यू झाला. त्यांची जीवनयात्रा संपली. भिंतीवरच्या हाताचे ठसे पाहून मला माझ्या छातीत काहीतरी अडकल्यासारखं वाटत राही. दिवस उलटत राहिले. माझ्या बायकोला घर रंगवून घ्यावे असे वाटू लागले. पेंटर आले सुद्धा. माझा मुलगा जितूला आजोबा म्हणजे प्राणप्रिय, म्हणजे विक्रमला जितू नावाचा मुलगा होता. आता भिंती रंगवताना आजोबांच्या हाताच्या ठशांना सोडून भिंत रंगवण्याचा हट्ट त्या जितूने धरला, म्हणजे विक्रमच्या मुलाने तो हट्ट धरला. शेवटी ते रंगकाम करणारे म्हणाले की सर काही काळजी करू नका, त्या ठशाच्या भोवती गोल करून छान डिझाईन काढून देतो, तुम्हालाही ते आवडेल. शेवटी मुलाच्या हट्टापुढे काहीही चालले नाही. आता पेंटरने ठसे व्यवस्थित ठेवून भोवतीने सुंदर डिझाईन करून दिली. पेंटरची आयडिया जी होती घरातील आणि घरी येणाऱ्या पाहुणे मित्रमंडळांना पण आवडली.
ते या कल्प कल्पनेची खूप स्तुती करून जाऊ लागले. आता पुढे जेव्हा भिंती रंगवण्याचे काम होत होत गेले तेव्हा त्या हाताच्या ठशाभोवती डिझाईन बनवली जाऊ लागली. सुरुवातीला मुलाच्या हट्टापायी हे करत राहिलो तर आमचंही समाधान होईल. दोन दिवस, महिना, वर्ष पुढे सरकत चालले. मुलगा हो मोठा होऊन त्याचं लग्नसुद्धा झालं. तसा मी माझ्या बाबांच्या स्थानावर येऊन पोचलो. म्हणजे आता त्या विक्रमच्या मुलाचं लग्न झालं आणि विक्रम आता बाबा बाबांच्या स्थानावर येऊन पोचला. आता बाबांच्या बाबांच्या एवढा नसलो तरी सत्तरीला येऊन लागलो आहे. मलाही तोल जाऊ नये म्हणून भिंतीला धरून चालू वाटू लागलं व मला आठवू लागलं की किती चिडून बोललो होतो मी बाबांना. म्हणजे विक्रम विक्रम त्या वयात आला आणि त्याला आठवलं की मी माझ्या बाबांना त्यावेळेस किती बोललो. त्याला तेव्हाचे शब्द अजून आठवत होते. म्हणून चालताना भिंतीपासून थोडं अंतर ठेवून तो चालत होता. त्या दिवशी रूममधून बाहेर पडत असताना थोडासा तोल गेल्यासारखं झाल्याने आधार घेण्यासाठी भिंतीकडे हात पसरणार तोच मी माझ्या मुलाच्या मिठीमध्ये असल्याचं जाणवलं. म्हणजे विक्रम जो होता आता त्याचा वय झाल्यानंतर तोही तसाच आता तो भिंतीपासून अंतर ठेवून चालत होता, जेणेकरून त्याचा मुलगा जो जितू जो आहे त्याला ओरडू नये म्हणून. परंतु एके दिवशी त्याचा तोल गेला. तोल गेल्याबरोबर जितूने त्याला पकडलं. विक्रमला पकडल्यानंतर विक्रम काय म्हणाला पहा, अहो बाबा, बाहेर येताना भिंतीला धरून यायचं, आता तुम्ही पडता पडता थोडक्यात वाचला. मुलाचे हे वाक्य कानावर पडले आणि विक्रम जो होता जितूच्या तोंडाकडे पाहत राहिला. त्याच्या चेहऱ्यावर चिंता होती पण राग नव्हता. जवळच्या भिंतीवर मला बाबांचे हात दिसले. माझ्या डोळ्यांपुढं बाबांचं चित्र उभं राहिलं. त्या दिवशी मी ओरडून बोललो नसतो तर बाबा अजून जगले असते असं वाटू लागलं. आपोआप डोळ्यात पाणी साचले. तेवढ्यात आठ वर्षाची नात धावत आली. आजोबा आजोबा, तुम्ही माझ्या खांद्यावर हात ठेवून चाला म्हणत ती हसत हसत माझे हात आपल्या खांद्यावर घेऊन निघाली. हॉलमधून सोफ्यावर बसलो असता नातीने आपलं ड्रॉइंग बुक दाखवत, आजोबा आज क्लासमध्ये ड्रॉइंग परीक्षा झाली, मला फर्स्ट प्राईज मिळालं असे ती म्हणाली. आजोबा म्हणजेच विक्रम म्हणाला, हो का, अरे वा, दाखव बघू कोणतं ड्रॉइंग आहे. असं म्हटल्यावर तिने ड्रॉइंग पेज उघडून दाखवलं. भिंतीवरच्या बाबांच्या हाताचे चित्र आहे तसं काढून भोवतीने सुंदर नक्षी काढली होती आणि म्हणाली, टीचरने हे काय आहे म्हणून विचारले. मी सांगितले, माझ्या बाबांच्या आजोबांच्या हाताचे चित्र आहे. आमच्या घराच्या भिंतीवर हे चित्र कायमच करून ठेवले. टीचर म्हणाल्या, मुले लहान असताना भिंतीवर रे रेघोट्या हातापायाचे चित्र काढत राहतात. मुलांच्या आईबाबांना त्यांचं कौतुक वाटतं, त्यामुळे मुलांवर त्यांचं प्रेमही वाढत राहतं. टीचर आणखी म्हणाल्या, आपण आपण पण वयस्कर आई वडील आजी आजोबांवर असंच प्रेम करत राहायला पाहिजे. त्यांनी व्हेरी गुड श्रिया असं म्हणून माझे कौतुक केलेलं आहे.
श्रेया गोड गोड बोलत राहिली तेव्हा माझ्या नातीपुढे मी किती लहान आहे असं वाटू लागलं. विक्रमला आता सगळं आठवू लागलं की कशा प्रकारे विक्रम त्याच्याच बाबांना बायकोने सांगितल्यामुळे असं म्हणाला होता की तुम्ही अजिबात भिंतींना हात लावून चालू नका, भिंती खराब होत आहेत, तुमचे ते तेलकट हात आणि त्यानंतर भिंतीचा कलर जो आहे तो पुसट होत चाललेला आहे, त्यामुळे तुम्ही भिंतीला हात न चाल हात न लावता तसंच चाला असं म्हटलं होतं. आणि तेच विक्रमला आता त्याचं वय झाल्यानंतर आठवू लागलं. त्यानंतर विक्रम रूममध्ये गेला, दरवाजा बंद केला आणि बाबांच्या फोटो पुढे येऊन मला क्षमा करा बाबा असं म्हणत मन हलकं होईपर्यंत रडत बाबांची माफी मागत राहिला. खरोखरच एक दिवस आईबाबांच्या जागी आपण असणार आहोत, म्हणजे आईबाबांना जपा, एक दिवस आपणही त्यांच्या जागीच असणार आहोत. आता या घटनेमध्ये विक्रमची चूक, त्याला आयुष्यभर पश्चाताप झालेला आहे. अक्षरशः त्याने वापरलेले बाबांना शब्द आणि त्यानंतर त्याच्याच बायकोने सांगितल्यामुळे त्याने अशा प्रकारचे शब्द त्याला वापरावे लागले. त्यामुळे सर्वस्व चूक त्या विक्रमची आहे असं आपण आपल्याला म्हणता येणार नाही. जगातील कुठलीही गोष्ट आणा तुम्ही, घर आणा, पैसा आणा, कुठलीही गोष्ट आणा, आईबाबांपुढे ती व्यर्थच आहे. म्हणजे आपण आई आपल्या आईवडिलांची काळजीही घेतलीच पाहिजे असं या खऱ्याखुऱ्या घटनामधून समोर येत आहे. अनेक लोक आहेत, अनेक तरुण आहेत की आपल्या आईवडिलांचं वय झालं की त्यांना जे आहे सांभाळण्यास नकार देतात. अक्षरशः काही काही तर आश्रमामध्ये त्यांना टाकतात. तर तसं न करता आपल्या आईबाबांची काळजी ही सर्वांनी घेतली पाहिजे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.